रक्षाबंधन हा हिंदू दिनदर्शिकेतील श्रावण महिन्यात साजरा केला जातो, जो सामान्यतः ऑगस्टमध्ये येतो. बहीण या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपले भावाविषयी प्रेम व्यक्त करते. या सणाचे आधारस्तंभ म्हणजे प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस. निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे बहीण भावाचं नातं. राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. याच रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्ही तुमच्या भावाचे तोंड गोड करू शकता, म्हणजेच नारळी भात बनवू शकता.
रक्षाबंधनच्या दिवशी नारळी पौर्णिमा असते, म्हणून हा भात नारळी पौर्णिमे दिवशी बनवला जातो.
तर हा नारळी भात कसा बनवायचा याची रेसिपी आपण बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं हा नारळी भात आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर मी इथं कुकर तापवायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घालायचा आहे. साजूक तूप आहे, घरचं तूप आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत, त्याचबरोबर तीन लवंगा घातलेल्या आहेत आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स घातलेत. आता माझ्याकडे ड्रायफ्रूट्स होते काजू, बदाम आणि मनुके, तर मी ते घातलेले आहेत. आणि त्यानंतर अर्धी वाटी ओलं खोबरं घातलेलं आहे, खिसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे, एक दोन मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे, लाल कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ते भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्ध्या वाटी, त्याच अर्ध्या वाटीनं गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ खिसून घेतला तरी चालेल. तो चांगला भाजून घ्यायचा आहे आणि गूळ वितरल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हा तांदूळ घालायचा आहे. हा तांदूळ मी घरी जो आपण नेहमी भातासाठी वापरतो तोच तांदूळ घेतलेला आहे. तो एक भांडी घेतलेला आहे आणि तो साधारणपणे एक तासभर भिजवत ठेवलेला होता. त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि तो भात, तो तांदूळ जो आहे तो तांदूळ आपण ह्यामध्ये घातलेला आहे. तो चांगला एक तीन चार मिनटं परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी दुधात केशर घालून ठेवलेलं होतं, तर ते केशर केशराचं जे दूध आहे ते दूध मी यामध्ये घातलेलं आहे. आणि जेवढ्या भांडीनं तांदूळ घेतलेला आहे तेवढ्याच भांडीनं मी दीड भांडं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी गरम पाणी आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे, चवीनुसार वेलची पूड घालायची आणि थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळं एक गोड पदार्थ जो आहे त्याची चव वाढू शकते. आता हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून
घ्यायचं आहे.
मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण वाफ पण कुकरची गेलेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, अशा पद्धतीनं फडफडीत असा भात तयार झालेला आहे. हा तयार आहे नारळी भात. बघू शकता कुकरमध्ये सुद्धा तुम्ही फडफडीत भात बनवू शकता आणि हा आपण जो घरात रेग्युलर भातासाठी वापरतो त्या तांदळापासून तुम्ही नारळी भात बनवू शकता. सोपी आहे ना रेसिपी. आता आपण हे एका डिशमध्ये सर्व करून घेऊयात. त्यावर आपण ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि लवकर झटकीपट होणारी रेसिपी आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी केल्यानंतर कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती ते. अशाच प्रकारे रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.